रूप पाहता लोचनी सुख झाले वो साजणी. आपण आपल्या अंतर्मनामध्ये हृदयाच्या ठिकाणी हे रूप पाहायचं आहे. तोहा विठ्ठल बरवा, तोहा माधव बरवा, बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी, सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर. ज्याचे गुण नाम आठविता मनची नाही होय, अनुभवाचे पाय पुढे चालती. म्हणजे मन नाहीसं होतं, पण मन नाहीसं झाल्यानंतर देखील अनुभवाची पावलं पुढं पडत राहतात. आपल्याला मनाच्या योगानेच अनुभव येतो, मनरहित झाल्यानंतर देखील अनुभव येतोय असं ज्ञानेश्वर महाराज म्हणतायत. ज्याचे गुणनाम आठविता मनची नाही होय, अनुभवाचे पाय पुढे चालती. निर्गुण गे माय गुणवंत झाला, प्रतिबिंबी बिंबतसे चैतन्याचे मुसे, प्रति ठसावते ते वृंदावनी ब्रह्म असे गे माये. बाप रखुमा देवीवरू डोळसू सावळा, द्वैत अद्वैत सोहळा भोगवी गे माये. जे वृंदावनामध्ये ब्रह्म लीलाचरित्र करून गेलं तेच चैतन्याच्या मुशीमध्ये घालून प्रतिबिंबी बिंब तसे, ते उभं राहिलेलं दिसतं. बिंब की प्रतिबिंब हे तुम्ही ठरवा, पण जे वृंदावनामध्ये होतं त्याचंच हे प्रतिबिंब आहे. बाप रखुमा देवीवरू डोळसू सावळा, द्वैत अद्वैत सोहळा भोगवी गे माये. अवताराची राशी तोहा उभा विटेवरी, शंख चक्र गदा पद्म सहित हरी देखिला देखिला देवाधिदेव बरवा, समाधान जीवा पाहता वाटे गे माये. सगुण चतुर्भुज रूपडे तेज पुंजाळती, चरण वंदी चरण रज नामा विनवतसे विनवीतसे पुढती. योगियांचे ब्रह्म शून्य व्योमाकार. योग्यांना ब्रह्म आणि ज्यांना माहीत नाही त्यांना काहीच नाही, शून्य व्योमाकार. आमुचे साकार विटेवरी, दाटुके नागर कटी ठेवुनी कर, सर्वस्वे उदार भक्ता लागी. ज्ञानिया सिद्धांती लक्षापरी नये, आमुची वाट पाहे अनाथांची. पुंडलिका भावा वोळले वोरसे, नेणो काय कैसे प्रेम त्याचे. जपकाचे जाप्य नाम मंत्रमय, आमुचे भक्तिप्रिय संसारी गा. नामा म्हणे जीवे करीन ओवाळणी, झणी चक्रपाणी दिठावसी. सुंदर मुखकमल कस्तुरी मळवटी, उभा देखिला तटी भीवरेच्या. मकराकार कुंडले श्रवणी ढाळ देती, गळा वैजयंती मुक्तमाळा. शंख चक्र गदा पद्म चहूकरी, गरुड वाहन हरी देखियला. चोखा म्हणे सर्व सुखाचे आगर, नीरा भीवरा तीर विठ्ठल उभा. सगळ्या संतांनी समचरण विटेवरी पाहता समाधान अंतरी, चला जाऊ पंढरीसी भेटी रखुमाई वरासी. होती संतांची या भेटी, सांगू सुखाची या गोष्टी. जन्म मरणाची चिंता सेना म्हणे नाही आता. देखताची रूप विटेवरी गोजिरे, पाहता साजिरे चरण कमळ. पाहता पाहता दृष्टी धाये जेणे, वैकुंठीचे पेणे सहज हाती. भानुदास म्हणे लावण्य पुतळा, देखियेला डोळा पांडुरंग. दोन्ही कर ठेवूनी कटी उभा भीवरेचे तटी, रूप सावळे सुंदर गळा वैजयंती हार. कानी कुंडले मकराकार, तेज न समाये अंबर. एका जनार्दनी उदार भीमातिरी दिगंबर. सुकुमार सुंदर अंगकांती मनोहर, विठू घननीळ सावळा, लावण्ये मदनाचा पुतळा.
कसी येला पीतांबर, चरणी ब्रिदाचा तोडर, निळा म्हणे माळा कंठी मुगुटी मोर विसावेटी. अनुपम्य उपासना अनुपम्य चरणा संतांची आहे. अनुपम्य भक्ती गोड, अनुपम्य लिगाड तुटत, अनुपम्य पंढरीचा वास, अनुपम्य दैवास दैव त्याचे, अनुपम्य नाचती वैष्णव, अनुपम्य गौरव तयाचे, अनुपम्य एका जनार्दनी, अनुपम्य चरणी संतांची. कसे शब्द आहेत. होय होय वारकरी, पाहेरे पंढरी, काय करावी साधने फळ अवघेची तेणे, अभिमान नुरे कोड अवघेची पुरे, तुका म्हणे डोळा विठो बैसला सावळा. धन्य धन्य ते पंढरी, धन्य भीमातीर, आणि येले सार पुंडलिके, धन्य तोही लोक अवघा दैवाचा, सुकाळ प्रेमाचा घरोघरी. धन्य तेही भूमी धन्य तरुवर, धन्य ते सरोवर तीर्थरूप, धन्य त्या नरनारी मुखी नाम ध्यान आनंदे भुवन गर्जतसे, धन्य पशु पक्षी कीटक पाषाण, अवघा नारायण अवतरलासे. तुका म्हणे धन्य संसाराते आली, हरिरंगी रंगली सर्व भावे. जाऊ देवाचिया गावा, देव देईल विसावा, देईल विसावा, देव देईल विसावा. देवा सांगो सुख दुःख, देव निवारील भूक.
देव निवारील भूक, घालू देवासीच भार, देव सुखाचा सागर. राहो जवळी देवापाशी, आता जडोनी पायासी. तुका म्हणे आम्ही बाळे, या देवाची लढीवाळे, या देवाची लढीवाळे. हरी हरी हरी.